बावडा तालुक्यातील संपूर्ण माहिती लोकसंख्येसहित शहराची व गावांची सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही बावडा तालुक्यातून कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. अंडूर एक हजार एकशे एकोणीस लोकसंख्या, असलज एक हजार सहाशे एकोणीस लोकसंख्या, असंडोली एक हजार चारशे शहाण्णव, बलेवाडी चारशे एकवीस, बावेली एक हजार पंचेचाळीस, बोरबेट सहाशे पंचेचाळीस, चौधरवाडी चारशे पंचेचाळीस, धोंडावाडे एक हजार तीनशे सहा, गगनबावडा एक हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी, गरिवाडे सातशे त्र्याऐंशी, जांभुलनेवाडी दोनशे अडुसष्ट, जारगी नऊशे बत्तीस, कडावे सहाशे पाच, कटली पाचशे चौवेचाळीस, खडुले पाचशे सोळा, खेरीवाडे सातशे तीन, खोकुर्ले एक हजार एकशे बहात्तर, किरावे एक हजार एकशे सदुसष्ट, कोडेबुद्रुक नऊशे त्र्याऐंशी, कोडेखुर्द सहाशे एकोणऐंशी, लखमापूर चारशे पंचेचाळीस, लोंघे आठशे चौतीस, मांडुकली बाराशे दहा, मंडूर बाराशे पाच, मरगेवाडी तीनशे दहा, महालुंगे दोनशे बत्तीस, मुटकेश्वर सातशे साठ, नरवेली दोनशे त्रेसष्ट, निवाडे बाराशे अठ्ठावीस, पडवलवाडी चारशे एकोणतीस, पलसांबे चारशे एकोणसत्तर, परगोनकरवाडी तीनशे अठ्ठ्याण्णव, पाटीलवाडी तीनशे त्र्याण्णव, सैतावाडे एक हजार बहात्तर, साखरी एक हजार एकशे तीस, सलवण एकशे सत्त्याण्णव, सांगशी तीनशे चौसष्ट, शेलोशी सहाशे शहाऐंशी, शेनावडे सहाशे सव्वीस, तालिये बुद्रुक सहाशे चौवेचाळीस, तालिये खुर्द तीनशे त्र्याण्णव, तिसांगी दोन हजार अठ्ठेचाळीस, वेसारा पाचशे पंचवीस, वेसार्डे सहाशे एकोणसाठ, वेटावडे एक हजार दोनशे सोळा. मित्रांनो, बावडा तालुक्यातील एकूण पंचेचाळीस गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितली आहे. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बावड्या तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.